विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही नवोदयची तयारी करत असाल तर पूर्ण मन लावून करा. आयुष्यात येणारी ही एकमेव आणि सुवर्ण संधी म्हणता येईल अशी आहे. नवोदयची परीक्षा अशा पद्धतीनं पुन्हा नाही देता येणार. इयत्ता पाचवीलाच ऐंशी जागा असतात, परत नंतर आठवी दहावीच्या दरम्यान नवोदयला जाऊन तसा विशेष फायदा होत नाही आणि शिवाय कॉम्पिटिशनसुद्धा खूप जास्त असते, कारण जागा कमी असतात. तर इयत्ता पाचवी हीच परीक्षा आपल्याला मन लावून द्यायची आहे आणि सिलेक्शन होण्यासाठीच परीक्षा द्या असं मी सर्वांना सांगेन. जे विद्यार्थी या परीक्षांना बसलेले आहेत, नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा, त्यांनी हे राहिलेले दिवस खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. आता नवोदयला तर केवळ आठ दिवस शिल्लक आहेत, नवव्या दिवशी पेपर आहे वीस तारखेला. तर सगळ्या चॅप्टर्सची रिव्हिजन करा. जे प्रश्न समजले नाहीत ते आपल्या शिक्षकांना, वडीलधाऱ्या मंडळी जे घरात भाऊ बहीण आई वडील कुणीही असतील त्यांना ते विचारून त्या शंका दूर करून घ्या. याच्यातून जर तुम्हाला वेळ भेटत असेल तर जरूर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी गायडन्स लेक्चर टाकलेले आहेत नवोदयच्या संदर्भामध्ये, व्हिडिओ टाकलेले आहेत त्या संदर्भामध्ये, ते व्हिडिओज पहा, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला अभ्यासामध्ये भरपूर मदत भेटेल. आणि आणखीनही परीक्षेच्या दिवसापर्यंत मी बरेचसे व्हिडिओ अपलोड करतोय, तर त्या सर्वांचा जरूर अभ्यास करा. सर्वांना परीक्षेच्या तयारीसाठी खूप शुभेच्छा. आयुष्यात येणारी ही संधी गमावू नका, चांगली तयारी करा आणि चांगल्या पद्धतीनं पेपर द्या. Good night.